मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये धनगर बांधवासोबत घडलेली घटना ही अत्यंत अत्यंत निंदनीय आहे. याच्या अगोदर मी दोन ते तीन व्हिडिओ त्याच्यावर बनवलेले आहेत, फेसबुकवर सात ते आठ पोस्ट केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोणीही आवाज उठवत नव्हतं, मीडियावर सुद्धा ही बातमी नव्हती, त्यावेळेस मी आवाज उठवलेला आहे, त्यावेळेस पोस्ट केलेली आहे. मी त्या धनगर बांधवासोबत आहे. परंतु मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसामध्ये जे पाहण्यात आलं ते अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा अन्य काही वाल्या कराडचे जे समर्थक असतील, या लोकांनी या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला, तो अत्यंत अत्यंत निंदनीय आहे. आरोपीमध्ये लक्षात ठेवा, आरोपीमध्ये मराठा आणि माळी समाजाचे लोक आहेत. लक्षात ठेवा, दोन जातीचे लोक आहेत. हा गावातील अंतर्गत प्रश्न आहे, अंतर्गत लढाई आहे. यामध्ये जातीचा कसलाही अँगल नसताना सुद्धा या लोकांनी जातीचा अँगल देण्याचा प्रयत्न केला आणि विनाकारण मनोज जरांगे पाटलांना यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला. केवळ तेथील जो तालुका अध्यक्ष आहे त्याचा मनोज जरांगे पाटलांसोबत फोटो आहे त्या गावातील तालुका अध्यक्षाचा, आणि मारणारा हा त्या तालुका अध्यक्षाचा भाऊ होता. एवढ्या कारणास्तव आणि तो तालुका अध्यक्ष तेथे प्रत्यक्ष गैरहजर नव्हता, तो कुंभमेळ्याला गेला होता. असं असताना सुद्धा मित्रांनो, ज्या पद्धतीने हे जातीय तेढ निर्माण करण्याचं राजकारण लक्ष्मण हाके, छगन भुजबळ किंवा काही मंडळी करत आहेत, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ यांनी विधानसभेमध्ये जे स्टेटमेंट केलं, सभागृहाच्या पटलावर जे स्टेटमेंट केलं ते कोणत्याही आमदाराला शोभणारं नाही. असा माणूस विधिमंडळामध्ये कसा काय असू शकतो हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. छगन भुजबळ काय म्हटले ते तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. खूप खूप भयानक आहे. छगन भुजबळ अगदी सरळपणे म्हणतात की यामध्ये सरकारचा दोष नाही, कायद्याचा दोष नाही, गृहमंत्र्याचा दोष नाही, मग नेमका दोष कुणाचा आहे, हे कंट्रोल कोणी करायचं? छगन भुजबळ म्हणतात की समाजातील लोकांनी एकत्र या, बसा. म्हणजे कुणी बसायचं? सर्वसामान्य तुम्ही आम्ही जर न्याय करायला लागलो बसून तर मग ही पोलीस काय कामाचे, गृह मंत्रालय काय कामाचं, न्यायालय काय कामाचं, ही सिस्टम काय कामाची? म्हणजे स्वतःच्या सिस्टमला, स्वतःच्या गृहमंत्र्याला वाचवायचं. कारण छगन भुजबळ यांना माहीत आहे, याच छगन भुजबळांना जेलमध्ये टाकण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. म्हणजे एकदा छगन भुजबळ यांना जी जेलची हवा हवा लागली होती ती केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे, आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये ब्र काढण्याची हिंमत या छगन भुजबळामध्ये नाही. आणि याच गृहमंत्र्याचा, याच देवेंद्र फडणवीसचा चेला म्हणजे तो लक्ष्मण हाके, तो उघड उघड जातीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचा साथीदार वाघमारे हा सुद्धा जातीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे, जे अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, त्या धनगर बांधवासोबत जी घटना घडलेली आहे ती अमानवीय आहे, ती अगदी क्रूर आहे. जरी त्याने देवाची विटंबना केली असली, काही जरी झालं असलं तरी सुद्धा तुम्हाला कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार नाही, अजिबात नाही. तो कोणीही असो, आरोपी कोणीही असो, मी असो, माझा सख्खा भाऊ असो. आणि तुमचं जर म्हणणं आहे की यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा हात आहे, तर मनोज जरांगे पाटलांचे सी डी आर तुम्ही काढा, कधी फोन केला, काय फोन केला, हे सगळं तपासा. कुणी रोखलंय? गृह मंत्रालय तुमच्याकडे आहे, पोलीस यंत्रणा तुमच्याकडे आहे, सरकार तुमचं आहे. गोपीचंद पडळकर हा स्वतःच्या गृहमंत्र्याला स्वतःच्या काही सुद्धा न बोलता उघडपणे टोकाची भूमिका घेत आहे. म्हणजे यांना जर आरोपींना पकडायचे, पकडा ना, तुमच्याकडे पोलीस आहेत, गृह मंत्रालय आहे, का पकडत नाहीत? परंतु या लोकांना फक्त जातीय तेढ निर्माण करायची आहे. आणि तुमच्याकडे एवढी मोठी सगळी सरकारी यंत्रणा असताना तुम्ही जर जरांगे पाटलांचा यामध्ये जर हात असेल तर तुम्ही सी डी आर का काढत नाहीत? जनतेसमोर दूध का दूध पाणी का पाणी का करत नाहीत? परंतु याचा गैरफायदा घेऊन जे मेन आरोपी आहेत, प्रत्यक्षदर्शी करणारे आहेत, या लोकांना अजून पूर्णपणे अटक सुद्धा झालेलं नाही. मित्रांनो, त्या धनगर बांधवाला ज्या पद्धतीने चटके देण्यात आलेले आहेत ते पाहून कोणताही माणूस, कोणताही जगातील कोणताही माणूस ज्याला हृदय आहे, ज्याच्याकडे मानवता आहे, त्याचं हृदय पिळवटल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या क्रूर पद्धतीने चटके देण्यात आलेले आहेत. आणि या लोकांना आरोपी, मग तो मराठा असो, माझ्या जातीचा असो, सख्खा भाऊ असो माझा किंवा मी असो, सरळ सरळ मी म्हणतो त्याने त्यांनी जरी खून नसला केला तरी सुद्धा त्या लोकांना सर्वांना फासावर लटकवा, आमचा जाहीर पाठिंबा आहे. परंतु याच्या नावाखाली तुम्ही विनाकारण जर सरकारमधील लोक जर जातीय तेढ निर्माण करणार असतील आणि एक जबाबदार, एक कॅबिनेट मंत्री राहिलेला, डेप्युटी सी एम राहिलेला, स्वतःला फुले शाहू आंबेडकर यांचा वारस म्हणून प्रेझेंट करणारा छगन भुजबळ उघडपणे जर यामध्ये सरकारचा दोष न मानत नसेल, मग कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी नेमकी कुणाची आहे, कुणाची आहे? अरे काय काय लावलंय तुम्ही, इतके इतके नाटकं. आणि जर अशा पद्धतीने जातीय तेढ निर्माण होणार असेल आणि हे सरकारकडूनच जर होणार असेल तर मित्रांनो यावर विचार करणं गरजेचं आहे. मनोज jarange patil होते म्हणून लक्षात ठेवा, मनोज jarange patil होते म्हणून आज वाल्या कराड जेलमध्ये आहे, म्हणजे न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये मनोज jarange patil आहेत. कोणताही कोणावरही ठामपणे, अगदी आम्ही संपूर्ण मराठा समाज ठामपणे सांगतोय, त्या धनगर बांधवासोबत आहोत. जे आरोपी आहेत त्यांना कडकातली कडक वाल्या कराडपेक्षा सुद्धा जास्त सजा द्या. या संपूर्ण भारतामध्ये कोणालाही एवढी कडक शिक्षा दिली नसेल, एवढी कडक शिक्षा द्या. एवढ्या ठामपणे आम्ही त्या धनगर बांधवासोबत आहोत. मित्रांनो, त्या धनगर बांधवाचा दुसरा व्हिडिओ येत आहे, त्यामध्ये तो महादेवाच्या नंदी बैलाच्या वर बसलेला दिसत आहे, देवाच्या देवळामध्ये विक्षिप्त अवस्थेमध्ये बसलेला आहे, तो दारूच्या नशेमध्ये आहे. त्याच्याकडून ती चूक घडलेली असेल त्यावेळेस त्यांनी पकडून पोलिसांकडे देणं महत्त्वाचं होतं, परंतु तसं न करता कायदा हातामध्ये घेऊन ज्या पद्धतीने त्याला अमानुषपणे त्याला मारण्यात आलेलं आहे ते कदापिही समर्थनीय नाही. सर्वात पहिल्यांदा कायदा, सुव्यवस्था, संविधान हेच पहिल्यांदा आहे. ही सुव्यवस्था राहिली पाहिजे, हे संविधान राहिलं पाहिजे, हा कायदा राहिला पाहिजे आणि कायद्याप्रमाणे राज्य चाललं पाहिजे. लोकांना कायदा हातामध्ये घेण्याचा कसलाही अधिकार नाही. हा, जर कायद्याप्रमाणे जर शिक्षा होत नसेल तर अशा वेळी लोकांनी आंदोलन करणे हा दुसरा मार्ग आहे. यासाठी एकजूट राहणं, यासाठी सरकारवर दबाव आणणं हा दुसरा मार्ग आहे. परंतु याच्या आडून मेन आरोपीबद्दल काहीही न बोलता विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर अशा वेळी बोललं पाहिजे आणि विनाकारण हे धनगर बांधवांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर तुमच्या जवळचा कोणताही धनगर बांधव असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. माझी फेसबुक प्रोफाईल सुद्धा तुम्ही पहा. मित्रांनो, मुळात आपण मराठा, धनगर, माळी, वंजारी, महार, मांग, चांभार, सुतार, लोहार हे सगळे अठरा पगड जातीतले लोक एकच आहोत. हे धनगर बांधवांनी, मराठा बांधवांनी, सर्व वंजारी बांधवांनी सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हा जातीय एकोपा टिकवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. छगन भुजबळ साहेब काय म्हणत आहेत ते पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
फोटो पहा, सगळे फोटो पहा अध्यक्ष महोदय. हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं, मी मुख्यमंत्र्यांना कळवलं. मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, मला सरकारला दोष द्यायचा नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला. हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही, सरकारचा नाही, सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं, सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढं क्रौर्य जो आहे कुठून आलाय, काय याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे, याचा कधी विचार करणार आहात की नाही? आपण आम्ही एकमेकावर आरोप करणार आहोत, आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार, बस निघून जाणार. आमचं एवढंच काम आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा गोर गरीब प्रत्येक जण ह्या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल. पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू, पोलीस नंतर काय करतील, कोर्ट नंतर काय करतील नंतर, पण हे का होतं हे आपण थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा. या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत, काही नेते असतील, सर्व पक्षाचे नेते असतील, अध्यक्ष महोदय, काही पत्रकार असतील, काही लेखक असतील, काही विद्वान मंडळी असतील, यांना बोलवा, सगळ्यांनी एकत्र बसा. अध्यक्ष महोदय, हा राजकारणाचा विषय नाही, हा एकमेकावर टीका करण्याचा विषय नाही, हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा अर्थीनं आपण थांबवणार आहोत.
हे का निर्माण झालं? कधीपासून निर्माण झालं? कुठल्या भागामध्ये हे हे विषय वाढीला लागले?